नमस्कार मंडळी, मी स्मिता. काय आहे ना, सध्याचे दिवस तरुणाईला तर खूप धावपळीचे, धकाधकीचे आहेत बरं का. म्हणजे स्वयंपाक हे एक कंटाळवाणं काम होऊन बसतं. खरं तर आपण करतो कशासाठी सगळं? जेवण, खाण, एन्जॉयमेंट ही करता यावी म्हणून नोकरी करतो. पण माणूस नोकरीतच खूप अडकतो किंवा आपल्या आपल्या छंदात आपल्यासारखे अडकतात. तर त्यावेळी वेळ तर कसा काढायला लागतो ना. आणि अशा वेळी मदतीला येणारी एक गोष्ट आहे बरं का. स्वयंपाकात कसं असतंय की जळणं, खराब होणं, सांडणं, लवणणं बरं का, वेळेचा अंदाज चुकणं, अशा खूप गोष्टी होऊन पदार्थ जळतो, करपतो, काय काय होतं. पण पण मी माझ्याकडे बारा वर्षापूर्वी एक वाफेचा कुकर घेतलाय, स्टीमो नावाचा बरं का. त्या कुकरनी मी इतक्या गोष्टी केलेल्या आहेत, म्हणजे डाळ शिजवणे, भात बरं का, इडल्या करणे, नंतर भाज्या शिजवणे, सूप करणे, नॉनव्हेज शिजवणे, अनेकानेक पदार्थ त्याच्यात मी केलेले आहेत. आणि त्याला कसं आहे माहीत आहे का, की तुम्ही फक्त टायमिंग लावून ठेवायचं. ते वीस मिनटापासून, पंधरापासून, अगदी दहा मिनटापासून लावता येतं. ते तुम्हाला एक तासापर्यंत लावता येतं, इतकं कधी लागतच नाही बरं का. आणि ते आपलं निमूट शिजून तयार राहतं. म्हणजे जेवायला बसताना गरम भात मिळेल किंवा तुम्हाला गरम गरम इडली करून पटकन देता येईल. अनेक गोष्टी आहेत बरं का. तर आणि त्याचा खर्च किती आहे माहीत आहे? अक्षरशः ते एक तासभर चालवलं, तास दोन तास, तर अर्धा युनिट खर्च होतो बरं का. म्हणजे खर्चही जास्त नाही आणि वेळही वाचतो बरं का. आणि ते उपयोगी इतकं येतं, म्हणजे मी भाजी शिजायला स्टीमोमध्ये ठेवते, फोडणी करते, तर ती शिजते, उचलायची, टाकायची, झाली बरं का. किंवा कुठे बाहेर जाणार असले तर शेंगा उकडायला ठेवल्या, रताळी उकडायला ठेवली, अंडी उकडायला ठेवली, टायमिंग लावलं की आपलं ते त्यावेळेला बंद होतं आणि मी निवांत. बघा तुम्हाला कसं वाटतंय आणि सांगा मला व्हिडिओ कसा वाटला ते.
मंडळी, माझ्याकडे हा स्टीमर आहे बरं का. मी गेली सात आठ वर्ष वापरते आहे. मी अडीच हजारला वगैरे काही घेतला होता, आता त्याची किंमत साडेतीन हजार आहे. पण तो हा असा असतो पहा, म्हणजे त्याच्यात तुम्ही भाज्यांचं सूप केलं तर ते असं खालच्या ट्रेमधून बाहेर येतं. तुम्ही चिकन पण शिजायला ठेवू शकता आणि भाज्या पण शिजायला ठेवू शकता बरं का. ऑइल फ्री कुकिंग काय करायचं असेल तुम्हाला तर त्याचा उपयोग होतो. त्याच्यात काय काय तुम्ही शिजवू शकता बरं का, हे पहा तुम्ही. याच्यामध्ये तुम्ही भाज्या तर शिजवून त्याचं सूपही करू शकता, मटकी शिजवू शकता, म्हणजे कडधान्य कुठलंही शिजवू शकता, अंडी शिजवू शकता बरं का. भात करता येतो, डाळ शिजवता येते, नॉनव्हेज बरं का. मी तर इतके प्रयोग केलेले आहेत, इडल्या केलेल्या आहेत. इडल्या मात्र जरा छोट्या छोट्या होतात पण वेळेला उपयोगी पडतं. एक कुकरमध्ये लावून एक इकडं लावली इडली, असं करून पटापट काम होतं. आता हे काय सांगतात ते बघा. हे काय आहे? Unbreakable polycarbonate food grade two tier jars. दोन जार असतात बरं का, आणि ते सहसा फुटत नाहीत. Conceal six hundred watt heater बरं का. पण मला इलेक्ट्रिकचं बिल काही याच्यामुळं फारसं येत नाही. मी अनेकदा अनेकदा वापरते बरं का. Double thermostat stat for dry run protection. चुकून आपलं बटन ऑन झालं आणि पाणी घालायचं राहिलं तर नुकसान सहसा होत नाही, पण ते काळजीपूर्वक. Auto stop sixty minute timer. तुम्ही दहा मिनटापासून साठ मिनटापर्यंत टायमर लावू शकता. आणि त्याचे दोनशे तीस वॉलचे हे आहे ते दिलेलं आहे. पण खरं सांगू का, ह्याच्यामध्ये मी केक पण केलेला आहे, ढोकळे पण केलेले आहेत. ह्याचा खूप खूप उपयोग होतो. तुम्हाला जे काय हवं ते तुम्ही त्याच्यामध्ये अगदी केळीच्या पानात घालून ठेवा किंवा अशा काही पद्धतीने सुद्धा मी प्रयत्न केलेले आहेत. आणि खूप उपयोगी, म्हणजे माझं त्याच्यावर फार प्रेम आहे. आठ वर्ष मी वापरते, मी कायम वापरणार. इलेक्ट्रिसिटी कमी लागते आणि करायला सोपं. आणि तुम्ही त्या करायला ठेवून तुम्ही बाहेर कुठं जाऊ शकता हो, ते आपोआप बंद होतं. ही याची मोटर आहे बरं का, मोटर नाही हीटर आहे. हां, खाली हीटर असतो. हे अंड्याचा स्टँड आहे बरं का. हा जो ट्रे आहे हा सूप काढणारा ट्रे आहे बरं का. आणि त्याच्यावरती तुम्ही हे असं ठेवलं की त्यातनं सूप बाहेर पडतं बरं का, अशा प्रकारे. आणि त्याच्यावरती ठेवायला हे असे दोन भांडी आहेत बरं का. आता त्यांनी दोन भांडी, झाकण एकच असतं बरं का. आणि त्याच्यामध्ये असं काही तुम्हाला उकडायला शिजायला ठेवायचं असलं तर त्याच्यासाठी त्यांनी भांडं दिलं आहे, पण आपलं स्वतःचं स्टीलचं बाऊल वगैरे ठेवलं तरी चालतं, त्याच्यात छान होतं. या रिंगा पण आहेत मध्ये, वाफ लीक होऊ नये म्हणून दोन भांड्यांच्या मध्ये बरं का. आणि हे पहा, हे आणि हे इडलीचे चार कप्पे आहेत स्टँडचे बरं का. थोड्याशा छोट्या इडल्या होतात पण वेळेला फार उपयोगी होतं. मी खूप वापरले हे, खूप वापरले आठ वर्षामध्ये आणि अजूनही वाप म्हणजे रेग्युलर वापरत असते. फक्त व्हिडिओ करायचा राहून जातो.
वाफेच्या मशीनमध्ये मसाले भात गरम केला बरं का. आपण जेव्हा गॅसवर गरम करतो एक दोन मिनटं लवकर होत असेल, पण तो करपायची पण शक्यता असते, आपलं लक्ष राहत नाही. हे कसलं मस्त वाफाळता भात, जसा काही आत्ता ताजाच केला आहे, असा छान वाफवला गेला या वाफेच्या मशीनमध्ये. ते एकदा सांगायचंच होतं तुम्हाला.
अगदी गराडूसुद्धा केळीच्या पानावर ठेवून झटकन वाफवलं.
हे पहा, या कैऱ्या मी स्टीलच्या पातेल्यात घालून बरं का त्या वाफेच्या मशीनमध्ये शिजवल्या. मस्त गर निघाला, व्यवस्थित छान झालं. वीस पंचवीस मिनटं ठेवायला लागतं, डोक्याला ताप नाही, आपोआप मशीन बंद होतं. हे पहा, कालचा राहिलेला मसाले भात वाफवायला ठेवला आणि स्टीलच्या भांड्यात फ्लॉवर आणि टोमॅटो घालून खालच्या युनिटमध्ये वाफवायला ठेवलं. म्हणजे मी कांदा चिरेपर्यंत फ्लॉवरच्या भाजीची तयारी झाली. फ्लॉवर शिजेल, टोमॅटो शिजून तयार, मिक्सरमधनं काढले की झटकन फोडणी टाकली. झकास काम वीस मिनिटात होणार आहे, खरं तर पंधराच मिनटं.